तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर बघा, सर्दी ताप खोकला आणि अंग भरपूर दुखणे ही आजारी पडण्याचं लक्षण नाहीये, पण ही मात्र भेळ खाण्याचं जरूर लक्षण आहे. बघा तुम्ही, बघा कसं सगळं आजारी पडलंय माणूस, तरी आमच्या अर्पिताताई भेळ खायची मिठी सोडत नाही. अय अगं खायला बिला बोलव घ्या का आम्हाला. काय आधी तू खाती होय? काय लागा असं असतोय. आम्हाला भेळ तर खायला बोलव. कसली छान छान भेळ आणली अगं. हा अय अर्पिता, ऐकायला येत नाही तुला का? नुसतं तोंडानंच हा हो चाललंय. तस
बोलायला येत नाही हो.
हा भेळ खाल्ल्यावर नीट होशील की मग.
नको मला काय.
का ग?
खावा तुम्ही.
नाही नाही, खा खा. अगं चेष्टा केली का अर्पिता तुझी?
नको खावा.
नाही नाही, खा खा, तुझ्यासाठी आणलंय, खा. अय अर्पिता खा की अगं, कसली भारी भेळ आहे, खा की.